आमदार झाल्या पण काम ट्रोल आर्मीचं. रोहिणी खडसेंचं चित्रा वाघांवर पलटवार, म्हणाल्या कधीकाळी पवार साहेबांना या बाप म्हणायच्या. काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी दिनांक 22 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि यात महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर देशभरात संताप व्यक्त केला जात आहे. या दहशतवादी हल्ल्यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली होती. पर्यटकांवर धर्म विचारून गोळ्या घातल्या या प्रश्नावर शरद पवार यांनी हिंदू आहे म्हणून गोळ्या घातल्या यामध्ये कितपत सत्य आहे ते मला माहीत नाही, पण घटनास्थळी उपस्थित असलेल्या स्त्रियांना सोडल्याचं दिसतंय असं वक्तव्य त्यांनी केले. यावरून भाजप आमदार चित्रा वाघ यांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधला होता. आता चित्रा वाघ यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. चित्रा वाघ यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलं आहे की काल काय ऐकलं ते पवार साहेबांना आज आठवत नाही. काल गणबोटेताईंनी आपली आपबीती सांगितली आणि पवार साहेबांना धर्म विचारून मारलं याबाबत मी ऐकलं नाही असं म्हणत त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. Bureau report, SBN Marathi.